ही आहे शेवग्याच्या पानांची पावडर, जिला मोरिंगा पावडर म्हणून पण ओळखली जाते आणि खूप बेनिफिट्स आहे तिचे. प्रचंड प्रमाणात बाजारात विक्रीला आहे आणि हे निसर्गाचं वरदान आहे. याला सुपरफूड म्हणून पण मान्यता आहे. तर मोरिंगा पावडर बनवायची कशी त्याचा डिटेल व्हिडिओ आपण बघतोय. ही माझ्या परसबागेत असलेल्या झाडाची पानं मी वाळवून त्याची पावडर बनवलेली आहे. आपण जेव्हा पानं आणतो, ज्यावेळेस तुम्ही जर तुम्हाला मोरिंगा पावडर बनवायची असेल तर तुम्ही एखाद्याच्या परसबागेतील किंवा मग कोणी शेतात किंवा दाराजवळ असं आजूबाजूला ज्याच्या शेंगा खाण्यात येतात अशा झाडाची पानं तोडायची आहेत, जे की रोडावर कुठेही असलेलं झाड की त्याचं आपल्याला माहिती नाही आहे की ते कडवट आहे की गोड आहे. तर मग जे ओळखीचं असेल त्या झाडाची पानं आणायची, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि याला स्वच्छ निवडून घ्यायची, किडकी पानं बाजूला करायची, निवडून निवडून त्याच्या पेंढ्या अशा तयार करायच्या आणि पेंढ्या तयार केल्यानंतर मात्र त्या पेंढींना स्वच्छ मिठाच्या पाण्याने धुवून घ्यायच्या आहेत. ह्या माझ्या परसबागेतल्याच ह्या झाडाची पानं आहेत. तर मी आता हे जी पानं आहेत तर ही पाण्यामध्ये थोडं मीठ घालायचं आणि 5 ते 6 मिनटं पेंढ्या अशा भिजू घालायच्या. त्या पानांवर पाणी राहत नाही, ते लगेच पाणी निथळून निघतं. आणि अशा पद्धतीने स्वच्छ धुवून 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 पेंढ्या एका कॉटनच्या कपड्यावर निथळल्यानंतर पसरत घाला आणि नंतर मात्र उलटे सुलटे करून स्वच्छ धुवून घेतल्यानंतर 3 दिवसांनी छान त्या वाळून निघतात. एक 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 गठ्ठी व्यवस्थित आपल्याला स्वच्छ धुवायची आहे आणि वाळत घालायची आहे. तर ह्या मोरिंगा पावडरचे फायदे काय, तर तुमच्या हाडांमध्ये बळकटी आणण्याचं काम करते, लहान मुलांमध्ये रोगप्रतिकारशक्ती, आपल्यामधली रोगप्रतिकारशक्ती जी असेल तर ती वाढवण्याचं काम करते. आयर्न कॅल्शियमचं प्रमाण भरपूर असतं. फक्त कोणी घेऊ नये तर स्तनदा माता ज्या असतील किंवा गर्भवती माता असतील तर त्यांनी डॉक्टरच्या सल्ल्याशिवाय ह्या पावडरचा वापर करू नये. आणि दुसरी गोष्ट, याच्यामध्ये बीपीचा त्रास कमी होतो, पुन्हा शुगर तुमची जास्त असेल तर ती कंट्रोलमध्ये येण्यासाठी मदत होते. तर एक टॅबलेट्स जर घेतली तर म्हणजे मग एक टॅबलेट्स म्हणजे किती, तर पोहे खायचा पाव चमचा, अगदी टीस्पून म्हणजे आपले 2 चिमूट एवढं एक ग्लासभर पाण्यात आपण ही मोरिंगा पावडर घ्यायची सकाळी अनायशेपोटी. तर हे सगळं सर्च केल्यानंतर मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. ह्या पद्धतीने 3 दिवसानंतर ही पानं वाळून निघालेली आहेत. मात्र सावलीत वाळवायची, जेणेकरून पावडर हिरवीगार राहण्यास मदत होते. याच्यामध्ये मीठ किंवा साखर काहीही घालायचं नाही आहे. अशीच ही पावडर मिक्सरला काढून आपण चाळणीने चाळून घ्यायची आहे. जाडसर चाळणी घ्यायची, जी पुरण दळायची असेल किंवा मग रवा गाळायची चाळण असेल तर अशा चाळणीने, किंवा मग तांदूळाची चुरी गाळायची चाळण असेल तर त्याच्याने हे चाळून घ्यायचं आहे ह्या पद्धतीने. आणि वरती जे जे निघेल ते पुन्हा मिक्सरला काढायचं आहे. तर असं अनन्यसाधारण महत्त्व असलेलं हे सुपरफूड मान्यता प्राप्त असलेली मोरिंगा पावडर.
दररोज एक अर्धा चमचा किंवा एक चमचा आपण भाजींमध्ये म्हणा, थालीपीठात म्हणा याचा वापर करा. अशा पद्धतीने छान मोरिंगा पावडर मी तयार करून घेतलेली आहे. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही पण अशी पावडर तयार करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.